माननीय आमदार रोहितदादांचे वडील माननीय राजेंद्रदादा हे आमच्या गावात पीक चर्चासत्रासाठी डिकसळमध्ये आले होते. आमच्याकडं आंबे आणि नारळ मी विद्यापीठातून आणून त्याची लागवड केली, पण ती आमच्याकडं ती रोपं असे टिकत नसत. पण मला दादांनी मला एक सल्ला दिला असा की तुम्ही गावठी आंबे खा, त्याची कोळी लावा आणि ज्यावेळेस तुम्हाला ते गावठी आंबे लावते त्यावेळेस त्याचे मूळ सोट मूळ जाईन, ते आंबे तुमच्या वातावरणात सेटिंग होते नाही, ते आंबे तुमचे जाणार नाहीत. आणि ज्यावेळेस तुम्हाला कलम करा त्यावेळेस आमच्या केविकेला तुम्ही कॉल करा, आमचे लोक तुम्हाला येऊन त्याचे कलम डोळे भरून देतील, असे मला दादांनी सांगितले. मग सांगितल्यानंतर माझं एकही झाड गेलं नाही. त्यांच्या मार्गदर्शनामुळे इथून पुढं आमच्या फळबागेत आम्हाला अधिक क्षमतेने उत्पादन वाढेल व त्यांचा आम्हाला त्यांच्या मार्गदर्शन आम्हाला मिळत राहो हीच आमची इच्छा आहे. धन्यवाद.